Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, सरळसेवा भरती -दोन हजार पंचवीस यामध्ये नक्की कोणत्या विभागामध्ये किती पदं रिक्त आहेत आणि कोणत्या ऍडव्हर्टाईज ज्या आहेत त्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये येणार येऊ शकतात, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि एल एस ओ याच्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि यामध्ये जो तुमचा अपडेटेड सिलेबस आहे त्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो. बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर होईल. तसेच तुम्हाला जे ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स आहेत ते अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जात आहेत. पहा, नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जर तुम्हाला माहिती असेल तर त्यांनी सिलेबस जो आहे तो अपडेट केलेला आहे. त्या अकॉर्डिंगलीच बॅचेस ज्या आहेत त्या सगळ्या डिझाईन केलेल्या आहेत आणि जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जातं. तुमचे जे लेक्चर आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड केले जात आहेत आणि लेक्चरचे व्हिडिओज आहेत ते देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. सो या रिगार्डिंग ही बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि बॅच तुम्ही जॉईन करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड म्हणजे पंधराशे रुपयांमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. पहा, या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि बघा, अपडेटेड टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स जे आहेत त्या तुम्हाला बॅच सोबतच भेटणार आहेत, कारण सिलेबस अपडेट झाल्या कारणास्तव तुम्हाला मार्केटमध्ये ते बुक्स वगैरे अवेलेबल होत नसतील तर या बॅचेसमध्ये ते सगळे अवेलेबल करून दिले जाणार आहेत. ठीक आहे. आणि पहा, नगर परिषद आणि नगरपंचायतची जी काही नोटिफिकेशन आलेलं आहे त्या रिगार्डिंग तुमच्या वॅकन्सीज ज्या आहेत लवकरात लवकर येतील. त्याच्या अनुषंगानेच अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि यामध्ये नॉर्मल रेग्युलर बॅच आणि मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत. आणि या सगळ्या बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील त्याचे अनालिसिस तुम्हाला दिलं जातं. ई बुक टेस्ट सिरीज देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तुमचा सिलेबस कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे, टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल जो काही असेल. पण मेंटॉरशिप बॅचमध्ये बघा, जे काही तुमचे टीचर असणार आहेत किंवा मेंटॉर असणार आहेत ते दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर जे आहे ते असाइन केले जात आहेत. ते तुम्हाला तुमचं डेली टाइम टेबल जे आहे ते शेड्यूल करण्यासाठी हेल्प करणार आहेत. आणि बघा, जे तुमचं एखाद्या सब्जेक्टमध्ये तुम्ही वीक असाल किंवा मार्क्स कमी येत असतील तर ते इम्प्रूव्ह करण्याची स्ट्रॅटेजी देखील ते तुम्हाला टीचर तुम्हाला हेल्प करणार आहेत. ठीक आहे. सो बॅचेस अशा पद्धतीने डिझाईन केलेले आहेत की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इम्प्रूव्ह झाले पाहिजे. सो या रिगार्डिंग पण तुम्हाला जर काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि बघा, आता सरळ सेवा साठी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये कोणकोणत्या वेकन्सीज येऊ शकतात, कोणत्या विभागात किती पदं रिक्त आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण पाहूयात. बघा, वन विभाग जो आहे त्याच्यामध्ये तेरा हजार जी आहे ती पदं रिक्त आहेत, त्याच्यासाठी वेकन्सीज येऊ शकतायत. आरोग्य विभागात चार हजारच्या जवळपास पदं आहेत. गृह पोलीस याच्यामध्ये दहा हजार पदं रिक्त आहेत. महानगरपालिकांमध्ये दहा हजार पदं आहेत. एमपीएससी दहा हजार पदं रिक्त आहेत. पशुसंवर्धन आणि अन्य याच्यामध्ये तेरा हजार पदं रिक्त आहेत आणि नगर परिषदमध्ये सुमारे तीन हजार पदं रिक्त आहेत. बघा, नगर परिषदचं नोटिफिकेशन जे आहे ते मंजूर झालेलं आहे, त्यांची वेकन्सी जी आहे लवकरात लवकरच येईल.
तलाठीसाठी दोन हजार पाचशे पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत. आणि शिक्षक बघा दहा हजार आहेत आणि न्याय विभागात तीन हजार पदांसाठी जी काही आहे मंजुरी मिळालेली आहे. लवकरात लवकर या वेकन्सीज येत राहतील, त्याच्यामुळे स्टडी करणारे स्टुडंट्स आहेत तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की एवढी पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत, रिक्त आहेत. त्याच्यामुळे त्याच्यासाठी एक्झाम जी आहे त्याचं नोटिफिकेशन जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये येऊ शकणार आहे. नोटिफिकेशन आलं की त्या रिगार्डिंग अपडेट तुम्हाला इमिडिएटली दिले जाईल दिले जातील. ठीक आहे. आणि पहा, आता आपण बघितलं की किती पदं रिक्त आहेत किंवा मंजूर झालेली आहेत आणि कोणत्या अपकमिंग न्यू वेकन्सीज ज्या आहेत त्या येणार आहेत. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये फार्मासिस्ट किंवा फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी देखील बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्या रिगार्डिंग जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पण या फार्मासिस्ट या पोस्टसाठी वेकन्सीज आहेत. त्या रिगार्डिंग जे काही अपडेटेड सिलेबस आहे तोच या बॅचमध्ये जो आहे प्रोव्हाइड केला जातो. आणि एएनएम जेएनएमच्या पण वेकन्सीज आहेत. नवी मुंबई महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, तर आणि छत्रपती संभाजीनगर जीएमसीच्या पण ऍडव्हर्टाईज आलेली आहे. फॉर्म फिलिंग सध्या सुरू आहे. त्या रिगार्डिंग जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचे असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर बघा, या बॅचमध्ये जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातोय आणि तुम्हाला ई बुक असेल, टेस्ट सिरीज असेल, नोट्स असतील त्या तुम्हाला बॅचमध्ये प्रोव्हाइड केल्या जात आहेत. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. बघा, जर तुम्हाला इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट वाटत असेल, न्यू अपडेट हवे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Thank you.